हे मंदिराचं हे असं हे आहे घुमट. मंदिराच्या वरती ओम लिहिलेलं आहे. सर्वांची चिपकलेत, आपण भाग्यवान आहोत चौघ जण, म्हणजे आपला ऍक्सिडेंट वगैरे होणार नाही घरी जाताना आता.
स्टोरीवर टाक, स्टोरीवर.
ओ my God, आई शपथ यार, गणपती शपथ, हे दिवसा गणपती शपथ, चौघांची चार पॉईंट चिपकलेत. हे बघ साईच्या पण चिपकले. हॅशटॅग कोकण तुमचं आमचं यार.
वहीलाच लागला का नाही? कसं आहे?
इथे काकण स्पर्श जो मूवी झालाय ना तो इथे झालाय असं म्हणतात.
नमस्कार मित्रांनो, मी कोकणी_म्हारक्या. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. काही कारणास्तव मी गावी आलो होतो, तर मित्रांनी माझा प्लॅन केला, कारण दोन मित्र माझ्या गावीच असतात आणि अजून एक मा माझ्यासोबतचा मित्र मुंबईला असतो. तर आम्ही दोघंसुद्धा योगायोगाने गावी आलो होतो. तर आम्ही चौघांनी प्लॅन केला की कुठेतरी फिरायला जाऊया. सो गणपतीपुळेचा प्लॅन निघाला. गणपतीपुळेचाच प्लॅन होता, बट तो प्लॅन चेंज करावा लागला. तर आता आम्ही फायनली चाललो आहे हेदवीचं जे गणपतीचं मंदिर आहे तिथे चाललो आहे. तिकडून मग वेळणेश्वरा शंकराच्या मंदिरात जायचं आहे. तिथून मग पालशेतला दत्त मंदिर आहे तिथे जायचं आहे. त्याच्या बाजूला तलाव आहे, त्या तलावात खूप धमाल करतो आम्ही, तिथे पण जायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग guhagarला फायनली बीचवरती, आणि त्याच्यानंतर दुर्गादेवीचं दुर्गादेवीचं मंदिर आहे तिथे, आणि तिकडून मग घरी. अशा चार पाच व्हिडिओ. आणि हे हा एक बामणगळ हेदवीची, ती पण खूप स्पेशल आहे अशी प्रसिद्ध. तर त्या सर्व व्हिडिओ ह्यामध्ये होणार आहेत, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
प्रवास करण्यात कसं माहिती आहे, आता मी दोघं जण आहोत ना, म्हणजे चौघ जण आहोत आणि दोन बाईक आहेत. त्यामध्ये खरी मजा कधी असते माहिती का, जेव्हा मी त्याला ओव्हरटॅक करणार, तो मला ओव्हरटॅक करणार, ह्यात खरी मजा असते. तर आम्ही असा प्रवासाचा आनंद घेतोय. आणि जे पुढे आहेत ना दोघं जण, दोघं जण सख्खे भाऊ आहेत. इन्स्टा पेज हॅशटॅग कोकण तुमचा आमचा, ते ऍडमिन आहे दोघं जण. तर ना हे रडको आहेत त्यांना, मी त्यांना बोलवतो गणपतीपुळेला जाऊया.
तर साई बोलायला लागला की नको गणपतीपुळे यार, तिकडे आजूबाजूला लोकेशन नाही आहेत. म्हणजे जवळजवळ आमच्यापासून ना शंभर किलोमीटर लांब आहे गणपतीपुळे. तर तो बोलतो आपण एवढे शंभर किलोमीटर जाणार आणि आजूबाजूला काहीच नाही आहे, फक्त एकच लोकेशन भेटणार, मजा नाही येणार. म्हणजे शंभर किलोमीटर दूर जाऊन आपल्याला एकच लोकेशन भेटणार असं बोलतोय तो. तो बोलतोय त्याऐवजी आपण इकडे सर्व खूप जवळजवळची खूप प्लेस करू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप धमाल मजा मस्ती आहे. आणि पाळशेच्या तलावात तर एवढी धमाल केली आहे ना यार, म्हणजे काय बोलू तुम्हाला, खतरनाक. तर बघा पूर्ण व्हिडिओ, खूप मजा येणार आहे.
बघू शकता कोकण तुमचं आमचं, कोकण तुमचं आमच्याचा ऍडमिन आणि एडिटिंग पारस, पारस रेडीज.
पुढं पण चांगलं आहे, इकडं पुढे एकदम पॅक आहे.
ओ होंडा हुंडाई.
तर जास्त टाइमपास नाही करणार तुमचा, डायरेक्ट तुम्हाला गणपतीचं मंदिर आणि गणपतीचं दर्शनच घडवतो. पण जाताना जो हा रस्ता आहे ना, तर त्याच्यात छोटे छोटे शॉर्ट्स व्हिडिओ काढले आहेत, जसे की ही म्हणजे जे बघण्यासारखे असतात, जसे की झाडी झुडपं वगैरे, हे जसं की वरच्या साईडला बांध वगैरे आहेत, तर असे शॉर्ट शॉर्ट्स व्हिडिओ काढले आहेत, तर त्या थोड्या ॲड केल्या आहेत. अदरवाईज टाइमपास काय होणार नाही, डायरेक्ट दर्शनच गणपतीच बघूया.
हा आता आला पोमेंडी फाटा. तर छोटे छोटेसे व्हिडिओ ॲड करेन मी, जसं की फाटे वगैरे असतील ते. तर हा पोमेंडी गेला ह्या साईडला. आणि हे बघा, पोमेंडीच्या पुढे आल्यावर ना हे थोडीशी घर रस्त्याच्या लगत आहेत, तर त्या रस्त्यां घरांची हे बघा कशी आहे रचना, तर थोडं बघण्यासारखं आहे म्हणून थोडं ॲड केलं आहे.
व्हिडिओ चालू आहे ना भैया? व्हिडिओ चालूच ठेवायची, म्हणजे अशा ठिकाणी व्हिडिओ चालू ठेवायची, मध्ये रस्ता आला की जरा बंद कर. ती जुनी वस्ती वगैरे दाखव इकडली.
या जुना घर आहे पहिला.
थोडी वस्ती ते ना रस्त्याच्या जवळ आहे, guhagarला कशी आहे तशी. ते मी बोलेन नंतर ना. हो गया, फक्त पोलीसवाले नाही भेटले पाहिजे बस, कारण माझ्याकडे अजून लायसन वगैरे काही नाहीये.
पोलीसवाले नाही.
नाही ना,
त्या आतमध्ये पण एक स्पॉट आहे पालशेतच्या आतमध्ये.
तिकडे पण जायचं नाही. ओके, आता आपल्याला
इकडे पण आहे, इकडे पण जाऊ आपण. हा इथून पूर्ण रस्ता खराब.
बेकार आहे यार.
इथे पोरगी दाखवते
दाखव मला.
सर डायरेक्ट.
बापरे, जंपक जपाक जंपक जपाक.
हा मच्छी मार्केट आहे
हम्म, मच्छी मार्केट ना, कुठला पाचशेचा ना?
पालशेतचा मच्छी मार्केट.
हळू घे तरी पण त्यांना फोकस करा चांगला. हो तुमची म्हणजे हे नीट काढली तर नाही मला.
शनिवार आहे मग आज, शनिवार आहे.
हा आता गेला तो पाळशेतचा मच्छीमार मच्छी मार्केट.
कॉलेज बघू शकता तुम्ही
कुठला श्रीमती हो काय मस्त आहे रे ते.
पालशेत विद्या मंदिर.
वा, इथं व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
व्हिडिओ आहे
हो माय गॉड, बघू शकता तुम्ही दोन्ही साईडला बागा आहेत फळांच्या, म्हणजे केळीच्या वगैरे.
बाग आहे.
कोणी कुठे कुठे तो?
हे ना हे ना हे बघ इथे.
अरे हे हापू नाही, मी हे कुठे फर्स्ट साईडला इथे काकण स्पर्श जो मूवी झालाय ना तो इथे झालाय असं म्हणतात. एक वर जाणार का?
हा
एक
हा घर आहे ते
काय सीन आहे योग्य कव्हर कर, मी नंतर ऑडिओ टाकेन वाटलं. हा
कव्हर केलंय मी.
साई काय सीन आहे इथे यार, बेकार सीन आहे इथे. कसला गारवा वगैरे यार, थंडावा.
मस्त आहे सीन यार. I love this place यार.
ते मस्त थंडगार वाटते इकडे.
हा यार,
साई मंदिर
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
इथे किल्ला बांधतात दरवर्षी.
हो माय गॉड, खतरनाक हिरो आहे यार.
थांबव, कुठे थांबवतो गाडी?
अरे काय आता आपण रोज आहे ना, तो तू बस ना गाडीवरती.
हे बघा किल्ला
हे बघा, इथे ह्या गावच्या लोकांनी आहे ना महाराजांचा किल्ला बांधला आहे इथे. तर इथे दरवर्षी बांधतात, वेगवेगळे किल्ले बांधतात इथे. तर आता दिवाळी आहे ना, तर कोकणात आहे ना मोस्टली आहेत ना दिवाळीत ना जे लहान पोरं असतात ना ते ना किल्ला बनवतात. आणि हा तर पूर्ण गावाने बांधला आहे म्हणून एवढा मोठा किल्ला आहे. तर आपल्या महाराजांच्या किल्ल्यांपैकी एक किल्ला बांधला आहे त्यांनी, खूप मस्त आहे.
दरवर्षी बांधतात.
येताना आपल्याला वेळ मिळाला तर आपण बनवू ह्याच्यावरती व्हिडिओ.
ठीक आहे, चला आपण जाऊया आता. हा अडूर फाटा, इथून आतमध्ये गेल्यानंतर बुदल, बुदलला जाते.
राईटला यायचं आपल्याला, आपल्याला कुठं?
बुदलला सरळ सरळ आपल्याला सरळ जायचं, बुदलला जातो हा. नंतर आपण वेळ भेटला तर जाऊ तिकडे.
हा तिकडे पण खूप मोठी लोकेशन आहेत. आम्ही लॉकडाऊन मध्ये जाऊन आलो होतो ना योग्या.
हा, लॉकडाऊन मध्ये गेलेलो.
मला माहित नव्हतं त्या प्लेस बद्दल. मला साई आणि योग्या दोघं जण घेऊन गेले होते आणि तिथे गेलो असला सीन होता ना यार की मी बोलतोय की हॉलिवूड मूवी सारखा सीन होता. तर तेव्हा मी चॅनल चालू केला नव्हता, नाहीतर त्याही व्हिडिओ तुम्हाला दाखवले असता. खतरनाक सीन आहे, तुम्ही कधी आलात तर व्हिजिट करा तिथे भुदल.
ए अडूर फाटा
फायनली आम्ही पोचलोय. पारस, साई, ॲक्च्युली मला कॅमेरा हँडल करता येत नाही बरोबर. तर फायनली आम्ही पोचलोय आता श्री क्षेत्र हेदवीच्या इथे गणपती मंदिर, श्री श्री दशभुज लक्ष्मी गणेश देवस्थान हेदवी. हा तिकडे पुढे जातो रस्ता आणि मला वाटतं तो रस्ता आहे ना तो तिकडे वरती जाण्यासाठी, म्हणजे वरती गाड्या पार्क करण्यासाठी. आम्ही तिथे गाड्या पार्क केल्या आहेत. काजू कॉली बाईक आम्ही ह्या साईडून आलो इकडून. दशभुज गणेश मंदिर लक्ष्मी देवस्थान खूप छान वाटतंय, कारण इकडलं असं वातावरण खरंच रिअली खूप छान वाटतंय. आणि इकडला झाडांची सिस्टमॅटिक पद्धतीने लावलेली पद्धत, ओ my God, कोकणी म्हारक्याला ना कंटेंट कुठे ना कुठे मिळत असतो. हे बघा, इथे पक्षाचं घरटं आहे. मी त्यांना आता त्रास देणार नाही आहे, पण उजेडाच्या अपोजिट साईडून आहोत. तर हे बघा, I think आतमध्ये कोणतरी अंडी, चला उगाच फेकत नाही, मी रियालिटी सांगतो. ॲक्च्युली हे जुनं झालं आहे घरटं, पिल्लं होऊन गेलेली आहेत त्यातली. हा माझा एक्सपिरियन्स आहे. आणि मित्र कंटाळतील कारण ते पुढे गेलेत आणि मी थोडंसं हे करतो ना, बोलत चालत बोलत चालत, that's why ते कंटाळतील. तर जाऊया आपण पुढे पटकन. आता मी हेदवीला कधी आलो तुम्हाला आठवतही नाही आहे, बट आता योगायोग असा आला की गणपतीपुळ्याला जायचं होतं, बट तिकडे तुम्हाला बोललो ना की तिकडे जाण्यासाठी प्लेस एकच आहे ना ती, आणि आमच्यापासून ते ऑलमोस्ट हंड्रेड किलोमीटर आहे, शंभर किलोमीटर आहे. तर आम्ही ते स्किप केलं आणि हेदवीला आलो. मग आता
इथे ना जर तुम्ही चालत आलात ना रस्त्यापासून तर तुम्हाला ह्या पायऱ्या वगैरे मिळतील आणि इथे खूप थंडावा, एकदम शांत शांत वाटते. आणि अदरवाईज जर तुम्ही डायरेक्ट वरती पायथ्याजवळ जर गाडी आणलीस तर या उजव्या साईडला तुम्ही याल, पण तुम्हाला या पायऱ्याने चढण्याचा आनंद नाही घेता येणार. सो मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की हे या, चालत या.
फायनली हेदवीचं गणपतीचं मंदिर, मंदिराच्या वरती ओम लिहिलेलं आहे. इथे एक फुलझाड लावलं आहे, खूप मोठं होईल ते नंतर. आणि इकडे बोललो ना मी तुम्हाला की रस्ता वरती येतो डायरेक्ट, तर इकडे गाडी येऊ शकतात, बट आम्ही तिकडे झाडाखालीच लावल्या. ॲक्च्युली आम्ही गाडी आण आणू आणू शकलो असतो वरती, बट आम्हाला ह्या पायऱ्यांचा आनंद घेता नसता आला. खूप छान आहेत पायऱ्या पण इकडे. आणि इथे एक दुकान आहे, त्या दुकानामध्ये मला वाटतं कोकणी मेवा भेटतो, जसं की कोकम सरबत, लोणचं, आमरस वगैरे असं दिस वाटत वाटत आहे मला, आणि तसं असणार. इकडे एक झाड आहे मोठं, इथे रांगोळी काढलेली आहे आणि हे मंदिर. चला तर आतमध्ये जाऊया आपण, चप्पल स्टँडवर चप्पल काढूया. मंदिरातली तुळस, श्री केळकर स्वामींच्या पादुका इथे आहेत.
याचा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. हे माझे मित्र आहेत. तो काहीतरी सांगत आहे कॅमेरा अलाउड नाही आहे, बट मैं कहाँ मानने वाला हूँ, मैं ठहरा कोकणी म्हारक्या. हे पहिले छप्परवर नव्हते, छप्परवर आता गेले. मस्त शांतता वाटते. कुठे लिहिलंय, कुठे लिहिलंय पण कोकण तुमचा काय आणि मला सांगतोय. फायनली गणपतीचा फोटो किंवा व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, तरीसुद्धा मी थोडा म्हणजे लपत छपत लपत छपत काढण्याचा प्रयत्न करतोय. तर हे बाहेरूनच काढतोय. असा हा गणपती आहे. गणपतीचं वर्णन कसं माहिती आहे, गणपतीला दशभुज लक्ष्मी गणेश असं म्हटलं जातं. आणि दशभुज म्हणजे दहा हात, उजव्या साईडला पाच आणि डाव्या साईडला पाच, असं त्याचे दहा हात आहेत. आणि दहा हातांमध्ये उजव्या साईडला चक्र, त्रिशूळ, धनुष्य, गदा आणि पाचवा हात आशीर्वाद देण्यासाठी, आणि डाव्या बाजूला कमळ, पाश, निळकमळ, रतन म्हणजे दात जो तुटलेला आहे ना गणपतीचा एक, तो दात, आणि पाचवा हातात धान्याची लोंब, अशा प्रकारे गणपतीचं वर्णन आहे. तरीसुद्धा आम्ही आहे ना एक प्लॅन केला होता ग मोबाईल न्यायचा आतमध्ये. तर आता इशारे बघा, योग्याचा हात बघा, म्हणजे करू शकतो की नाही करू शकतो. आता बघ हाताने इशारा करेल, हे बघा, म्हणतो नाही पॉसिबल नाही, ठेव आतमध्ये.
नाही काय नाही, बरोबर नाही, मला हेच नाही.
मी पैसे चिप माझं म्हणजे मी ट्राय केलं तर माझे पैसे चिपकले आहेत, बट योग्य ट्राय करतोय, तीन चार वेळा चिपकवण्याचा प्रयत्न केला पण चिपकलेच नाही. शेवटी नाही योग्याने हार मानली.
हार मानलेले आहे, हार मानलेले आहे.
हा पारस, नाही नाही तुझ्याकडे नको भाई, स्वतःच्या पॉकेटमधले घ्यायचा. पार पारस तू पण ट्राय कर, प्रत्येकाच्या खिशातले. पारस आई तू पण ट्राय कर ना यार. अरे दिस is not fair. हा चल पारस, चल चालेल, पैसे त्याच्याकडले चल, पण तुझं भाव भक्ती तुझी आहे ना, चल बघूया. एक पण ते मी चिपकवले त्यांना हात नको म्हणजे हलवू नकोस हा पारस. आता पारस बघ मनातून थोडं हे मागेल, सांगेल की कसं काय, बघूया पारसच्या मनात काय आहे ते. पैसे ट्राय करा तुम्ही पारस, कुठे ह्याच्यावरती की पूर्ण कुठं आतमध्ये?
हम्म. नाही, तिथे खाली.
इथे इथे कुठे पण ना बघूया आता माझं नशीब आहे की नाही आहे.
हा, तिथे तिथेच.
पैसे चिपकतात तर म्हणतात की भाग्यवान असतं त्याचे पैसे चिपकतात. सो आपण ट्राय करूया. मी मुद्दाम जुन्यातला कॉईन घेतलाय. Ganpati Bappa Morya. What do you think, चिपकतील की नाही? देवा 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 देवा, यार मी नशिबान नाही आहे, but I know. Oh my god, आईच्या गावात यार चिपकले यार. आहे मी नशिबान, thank God. Ganpati Bappa Morya.
फक्त नीट केला नसेल तर.
हम्म, नाही असतील असतील बघ.
जास्त वेळ चिपकल.
नाही अजून अजून भक्ती अजून सांग, पारस नाही चिपकत आहेत.
आजकाल कसं आहे माहिती आहे काय, देव पण आपल्या पाठीशी नाही.
हा देव पण आपल्या वाटायची ना, बट माझ्या तर आहे भाई. भाई त्यांना हलू नको पारस, मी देवच आहे.
तू देव आहेस रे.
राईट राईट, देवावर जास्त त्रास देऊ नको. हा, होते ते होते.
ना जोर लावतोय
जोर लावते ना, सरकवतो हळूहळू सरकवतोय.
कुठे पण कुठे पण
श्री क्षेत्र हेदवी, त्याच्या मागे एक असं काही मंदिरामध्ये असं असं पैसे चिपकतात की नाही. तर मी आहे ना माझ्या मी जे ट्राय केलं ती शॉर्ट्स बनवले, तर ती बघा पहिल्या पहिल्या ह्याच्यातच चिपकले माझे पैसे यार. तरी मी ती ॲड करण्याचा प्रयत्न करेन, झाली ती चांगली गोष्ट आहे. ए साई तू पण ट्राय कर ना यार. माझे मित्र करामती करतायत. ते डायलॉग आहे ना, नशीब आहे डॅश डॅश तो क्या करेगा पांडू, वैसा इन तीनों का सीन है. बट मी स्टील विचार करतोय की चला माझे पहिल्याच भारी कसे काय चिपकले यार, मी एवढा भाग्यवान नशिबान आहे का? असं असेल तर यार thank God. Paras तिकडे हात नको लावू, जिथे चिपकले त्यांना हात नको लावूस भाई, नाही तर तू माझं भाग्य खराब करशील. मी दाखवतो परत. मी मुद्दाम नाही ना, मुद्दाम नाही म्हणजे जुने रुपये जुने रुपये घेतलं. अबे यार पारस तू फायनली माझं भाग्य पाडलंच तू यार. चल मी परत ट्राय करतो. हा साई घे तू जरा हँडल कर, बघूया. म्हणजे आता आता बघूया आपण माझं नशीब काय साथ देतं.
अबो हा मनाने.
अरे बाबा बाजूला हो आता, भिंत घेशील.
हा बघ, म्हणजे मी मी ज्या ठिकाणी चिपकवत होतो ना तिथे चिपकवतोय, म्हणजे ह्याला वाटतं त्यासाठी काहीतरी.
अरे हो हो सॉरी
आता बघूया माझं नशीब.
जोरात बोललो आता चिपकव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आता खरी ट्राय. आधीचा दुसऱ्याच होता, दुसऱ्याच होता आधीचा
म्हणजे ते असं तसं
ते आधी दुसरं ते पहिलेच चिपकलं होतं.
आधीचा दुसऱ्याच होता. बोलतो मनातल्या मनात.
माझी तुम्ही पॉझिटिव्हिटी घालवली होती टच करून. गणपती गजानन महाराजा
धरा हे धर पकड.
हे घे.
गजानन महाराजा. हा कोणाचा तुझा होता?
हम्म.
हा पाच रुपये घेऊन ठेव वर. पाच रुपयाचा लावायला गेलो ना ते भिंत येईल बाहेर. पाच रुपये काही चिटकणार नाही.
काय बाई चिपकलं आपले.
काहीतरी केल्यावर तुम्ही यार,
वाईट वाटतोय रे त्याला.
मला वाईट वाटते यार, एवढे नशिबाने चिपकले होते यार.
पारस नाही का पडला ना
गणपती बाप्पा मोरया.
नाही रे, मगाशी लक बाय चान्स लागला होता.
लग पाहिजे असं नाही भाई, माझं भाग्य होतं त्याला तू पाडून खराब केलं.
हा लकच होता. सकाळपासून लावला नव्हतं कोणी.
ते का थोडी लावून ठेवतात तिथे.
हे बघ साईचरण पण चिपकले. हॅशटॅग कोकण तुमचं आमचं यार.
बघितलंस लागला का नाही? कसं आहे कसं आहे,
साईंनी चिपकवलं रे.
यार नाही, मैं भी ट्राय करेगा, मैं भी जी मैं भी जीत अपनी छोड़ूंगा नहीं.
लागला का नाही? या या यो इकडे आहे Hero hero.
हे बघ साहिल तुझ्याला पाडणार आहे आता.
भाई मैं तेरे भाई को
नाही नाही असं नाही, काय नाही,
काय नाही रे, असं काय नसतं.
काय एकदा लागलेला
नाही रे, मी पण असं बोल असंच बोलत नाही पारस, तू असं मनावर घेऊ नकोस.
मग छे, अरे मनावर आपण कधी घेतच नाही काय.
हा भाई आता तर आपल्या चिपकूनच जायचं आहे भाई. माझ्या आस्था दाखव देवा, ह्यांना कळू दे माझ्या आस्था.
काय नाही.
ते काय माहिती का, एक पाच दहा मिनिटानंतर ते आपोआप पडतात.
हा पडणारच रे.
हा
पाडला.
दमला गडी पैसे चिपकून
आता पॉझिटिव्ह एनर्जी आतमध्ये टाकले. Let's try again. पकड
टाकायचं हे टाक रे बॅगेत.
हे. अरे आत्ता मला समजलं चिपकत का नाही ते. ह्याची निगेटिव्ह एनर्जी घेतली. चल तिकडे. आता बघ, आता ह्यांना जाऊ दे, मग आपण करूया.
हे नाही जाणार आता.
तुझी निगेटिव्ह एनर्जी माझ्याकडे होती, टोपी तुझी.
ती चिपकवते.
हा चिपकला भाई, ह्याचं चिपकला, ह्याचं चिपकला भाई. तुला भेटणार तूच भेटणार भाई, घरी येणार तुझे.
तो वो खुश काय झाला बघून
काढला नाही
तू हे पर्यंत पाडली, तू हे पर्यंत पाडला, त्यांना घेऊन ये. अरे पडला रे.
त्याला वाईट वाटत, त्याला वाईट वाटत.
आता तो आला ना, आपण काय माहिती काय माझं तुझं कुठं, त्याला सांगितलं त्याला की तुझा पडला, मी चिपकवला.
तिकडचं का कॉईन तिकडचं का?
हा
हा मंदिरात आलाय का पहिल्यांदा?
जे खूप आधी आलो होतो, त्यानंतर तो झाला.
हा हा नाही, खूप मंदिरामध्ये असं असतं असतं असते की असे पैसे जातं नशीब वगैरे चांगलं आहे ना, पैसे चिपकतात तसे असं असतं.
एक रुपयाचं पाहिजे तर जडच आणलं मला.
हा मग एक रुपयाचं कॉईन जाऊ ना.
डेंजर ना.
हे ब्लॉगर किती आहे?
ए बाळा, जरा रुपया बघू दे ना.
काय ना, आपापले पैसे आहे ना, नशीब आपलं आहे ना, नशीब आपलं तुम्हाला पाहिजे का तर देतो मी, असं काय नाही.
होय काय?
बघ कसं नशीब आपलं आहे तर कॉईन पण आपला असेल तर चांगला आहे ना.
तो तिथे पाहिजेत ना.
हा, देतो मी, नाही नाही.
म्हणजे आता सोन्याचं काय आहे?
हा बघ देवाचं नाव घे. मी योगेची टोपी माझ्या हातात घेतली आणि तिथं ते योगेची निगेटिव्ह माझ्यात आली.
चला चला, असं ते. हा बघ, परत एक, परत बघ.
मग ह्यांचे बघ कशी चिपकले त्या, काहीतरी असेल ना त्यांच्या नशिबात आणि आपल्या नशिबात, चिपकतच नाही झाला.
हे त्याने.
काय नसतं रे बाबा, नशीब सगळ्यांचं चांगलं असतं.
होऊ शकता.
झाले चार उगाच हे नको चल.
हाताला चिटकला माझ्या तो.
कोकणी मार्के ॲडमिन किती वेळ लावतोय,
नाही इथं काहीतरी काय ते.
पाच चिटकवणार
संध्याकाळ व्हायला आली तरी पण ते.
ओम नमो हनुमते रुद्रावताराय सर्व शत्रू सहाणाय सर्व रोगहराय सर्व स्वाहा.
चारही पाडील वाटत.
आणि आम्ही चौघांनी चार
पण चिटकला सगळ्यात चिटकला, जाऊ दे.
सगळ्यांना मानला पाहिजे.
सर्वांचे चिपकलेत, आपण भाग्यवान आहोत चौघ जण,
हा माग हा
अरे फोटो काढ बबलू, स्टोरीवर टाक, स्टोरीवर
म्हणजे आपला ऍक्सिडेंट वगैरे होणार नाही घरी जाताना. आता स्टोरीवर टाकू
स्टोरी.
इन्स्टाच्या. हा
पण यार हे लॉंग आहे ना.
अरे ती नाही, फोटो काढून.
अरे फोटो काढणार.
फायनली आमचं हेदवीच्या गणपती मंदिराचं दर्शन झालेलं आहे. काय बोलतोय? कॉईन, हां हां हां. तर आम्ही आहे ना चौघंजण आलोय, मी, साई, योग्या आणि पारस. तर ना चौघांचं भाग्य कसं चेक करतात ना, ते आम्ही इथे ट्राय केलं होतं. भाग्य इथे पैसे चिपकतात इकडे, तर ज्याचं नशीब किंवा भाग्य काय असेल ना तर पैसे चिपकतात. तर आमचं एवढं भाग्य चांगलं आहे रिअल ह्या I swear की सर्वांचे पैसे चिपकलेत. शपथ हा यार, ए रिअली तुझे चिपक तुझे चिपकलेत मला माहिती आहे साई. आई शपथ यार, गणपती शपथ, हे दिवसा गणपती शपथ, चौघांची चार कॉईन चिपकलेत. गणपती काय काय हां हां हां. आणि आहे ना, तुम्ही जर नसेल आला हेदवीच्या मंदिराजवळ तर या जवळ आहे, दाखव. हे बघ बॅकग्राऊंडला दिसत आहेत ते भाई पैसे. आणि आपला चॅनल हा असा आहे की आपण कटपीट काय करत नाही, डायरेक्ट जे आहे ते रियालिटी. तर आणि आम्ही पुढे पुढे चालत जातो बोलता चालता, कारण की आहे ना blog एंड नाही, थांबे जरा.
blog एंड कर, blog एंड
काय माहिती आहे का, गणपतीचं मंदिराचं हे मी दाखवलं नाही because
बाहेरून दाखव, इकडून दाखव, इकडे जा. अरे तापली ती मजबूत.
कारण का ना तिथे रिस्ट्रिक्शन्स लावलेत की गणपतीचे फोटो वगैरे काढू नये वगैरे. तर आम्ही फोटो वगैरे काढू शकलो नाही, तरी पण आम्ही थोडा थोडा प्रयत्न केला आहे गणपतीची गणपतीला बाहेरूनच कव्हर करण्याचा.
ए ह्याचा फोटो काढ बाबा, याला फोटो पाहिजे, ह्याचा फोटो काढ पहिला.
सो आपण बघूया.
गाडी चल इकडे.
हे मंदिराचं हे असं हे आहे घुमट. आणि यार विदाऊट चप्पल आहे ना आम्ही लोक, तर ना पाय एवढे भासतात ना, कारण ऊन इथे आहे ना, इथे वरती काहीच नाही आहे म्हणजे छप्पर वगैरे, तर उन्हाने पाय एवढे भासतात ना, तर आम्ही एका जागेवर थांबू पण शकत नाही.
भाऊ
मी जस्ट असं मुवमेंट करतोय.
भाई बेकार, मी आजपर्यंत लय blog बघितले पण ह्याच्यासारखा नाही कोण.
तर येस यार, I am unique
खतरनाक युनिक.
हा व्हिडिओ हा युट्यूब गाजवणार.
खूप यार. हे बघा मंदिरात सध्या काम चालू आहे म्हणून हिरव्या कलरचं ती मॅट टाक what ever काय म्हणतात ते, बापरे यार उन्हाबद्दल काय बोलू शकत नाही मी, तर मी फास्ट बोलतोय.
फुलाचा वास क्वालिटी आहे.
हां नेट टाकले ते. आणि हे बघा तुम्ही बघू शकता घुमट.
हे बघ व्ह्यू.
येडा वशील येडा.
आणि तुम्हाला हे ह्या साईडून समोरचा व्ह्यू दाखवतो. हे बघा, हे ह्या साईडचं व्ह्यू आहे.
घे आणि वास घे एकदा.
इकडून हा रस्ता आहे.
फेरीबोटला तो
पारस हा कुठे रस्ता होतो हा?
तो तिकडचा खालचा फेरीबोटला तो रत्नागिरी.
फेरी बोट म्हणजे समुद्र आहे, समुद्र आहे का?
हा, जयगड, जयगडच्या इकडे.
जयगड आपल्याला जायचं की तिकडे?
ना आता नाही, नाही फेरीबोटने जायचंय आता.
आता नाही जायचंय? जायचंय ना? ओके. अजून आमचं तळ्यात मळ्यात आहे.
ही बघ फोर व्हीलर लावली ती बघ,
सो ही इकडे गाडी गेली तिकडे इकडे.
ही आपली फोर व्हीलर आहे. ही बघ इथे आहे
ओके, बट आपण बाईक नाही आलो ना यार.
बाईक, ती मित्राची आहे.
<laughs> जे रियालिटी रियालिटी भाई लोक.
मग
तर तो तिकडे रस्ता तो इकडे डोंगर दिसू बघू शकता तुम्ही. को हां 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 भातगाव आणि फेरीबोट.
तिकडे असं गेला ना पुढे, तिकडे भातगाव आणि तिकडे फेरीबोट आहे. हा
आणि हा जो वरती रस्ता आहे तो हा वरती यायला आला ना इकडे.
हा इकडे देवळा इकडे यायला.
हा इकडे रस्ता आहे तो, जो की तुम्हाला मी स्टार्टिंगला सांगितला आहे, तो तिकडे रस्ता आहे तो. आणि हे इकडे सुशोभीकरणाचं एक झाड आहे. यार उन्हातून जास्त बोलू शकत नाही मी, कारण आम्ही एका जागेवर म्हणजे हे लादी खूप तापलेली आहे. So come back to our front camera.
बापरे, खूप मस्त आहे यार. म्हणता मी बॅक कॅमेरा दाखवतो तुम्हाला. हे बघा, खूप छान मंदिर आहे. तुम्ही व्हिजिट करा आणि तुम्ही तुमचं भाग्य बघू शकता की काय आहे कसं आहे. जर चिपकलं तर तुम्ही पॉझिटिव्ह समजा, त्याचा इफेक्ट घ्या, आणि जर नाही चिपकलं तर निगेटिव्ह घेऊ नका. समजून म्हणजे असं बोला की काही नसतं, म्हणजे थोडंफार असं उन्नीस वीस, पण चिपकलं तर तुम्ही पॉझिटिव्ह व्हाल ना. ए भाई लोक थांबा भाई, ते लगेच निघाले यार. तर आपण जरा इकडे इकडं ऐक, पाय खूप करपतायत <laughs> भाजतायत. सो मंदिराचा आवार बघूया आपण. मगाशी सुरुवातीला आपल्याला बघायला नाही मिळाला कारण का कॅमेरा रिस्ट्रिक्शन्स होती, बट ते आतमध्ये रिस्ट्रिक्शन्स आहेत. इकडे बाहेर आपण हे करू शकतो, व्हिडिओ बनवू शकतो. तरी पण एकदा हातावर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तिकडे पाणी पिण्यासाठी सोय आहे, तिकडून एंट्री आहे आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर ह्या साईडून बाहेर येण्यासाठी आहे. असं सर्व हे असं मंदिर आहे. तिकडे काम चालू आहे. You oh my God यार, आम्ही कुत्र्याचं पिल्लू पाळत नाही, बट हे एवढं म्हणजे आत्ता मला कळतंय की लोक प्राण्यांवरती एवढं प्रेम कसं करतात, because एवढं म्हणजे एकदम काय बोलायचं, तर खूप छान आहे. म्हणजे त्याच्या शरीराची काळजी घेतली आहे त्यांनी आणि कपडे वगैरे मस्त घातले. फायनली आपलं हेदवीच्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपल्या निघायची वेळ झालेली आहे, तर आपण आता निघूया. तिकडून गाड्या पण येतात, बट आपण आहे ना, yes yes I am coming यार. इथून जी शांतता मिळते ना, त्या शांततेत एक सुख आहे ना, ते आजमावण्यासारखं आहे खरंच. मी इथून हळूहळू चालतोय. हे माझे पार्टनर लोक आहेत. खूप छान वाटते मला इथे.
हे असाच काढ एक, तू उभा राहा त्या ह्याच्यावर, क्रॉस क्रॉस हा ह्या ह्या एंडला उभा राहा ह्या.
काय फोटो काढू का? फोटो काढू का? ओके. हा जर पायी पायी चालत गेला आलात, आता मी उतरतोय ना, तर जा सांगतोय मला, जर असं पायी पायी चालत गेलात ना तर तुम्हाला थोडा आनंद भेटेल, बट डायरेक्ट वरती गाडी घेऊन गेलात ना तर काय मजा नाही. डायरेक्ट तुम्ही पायथ्याशी जाणार, म्हणजे चालण्यासाठी जास्त नाही आहे यार. म्हणजे हार्डली जास्तीत जास्त जर म्हातारा कोतारा माणूस असेल तर पाच मिनटं, माझ्यासारख्याला दोन मिनटं माझ्यासारख्याला. तर म्हणून तर मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही चालतच या जावा, कारण की काय उंच जास्त नाही आहे, तर तुम्ही चालतच जावा. गाडी इथे पार्क करावी काजूखाली. चल मी दाखवतो तुम्हाला. हा बाई डायरेक्ट धबाक.
हे बघा, हा रस्ता डायरेक्ट वरती जातो, बट तिकडे गाडी न घेऊन जाता तुम्ही इथे लावा किंवा इकडे काजू बाईक आणला तिकडे काजू व्हायला लावा. डायरेक्ट मी तर तुम्हाला सजेस्ट करेन डायरेक्ट वरती नका जाऊस, कारण इथून जे झाडीतून हे बघा वरती बघा, इथून जे झाडीतून जाण्याची जी मजा आहे ना तो एक फील वेगळाच करतो एक. इथून ते मंदिर दिसणार नाही, बट ते समोर दिसते त्याचं बांध. इकडून आम्ही आलो होतो ह्या साईडला, डाव्या साईडला तिकडे उजव्या साईडला मंदिर आहे आणि आम्ही आता ह्या साईडला आलोय. आता आम्ही चाललोय काय बघायला, बामणघळ ना. बामणघळ म्हणजे हे काय माहिती का, अं, ही म्हणजे समुद्र आहे, समुद्राच्या इथे अशी एक पाण्याच्या धक्क्याने किंवा कश कशाने तरी एक घबी निर्माण झाली आहे. तर तुमच्याकडे काही ठिकाणी असतील तर आमच्याकडे हेदवीपासून एक जवळ आहे ना, तिला आम्ही बामणघळ असं म्हणतो. सो आम्ही आता तिकडे चाललोय. आपल्या हेदवी मंदिरापासून किती मीटर असेल? दोनशे, चारशे, पाचशे,
काय एक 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 किलोमीटर.
एक किलोमीटर ना, एक किंवा दोन किंवा दीड दीड किलोमीटर पकडा, तर दीड किलोमीटरचं अंतर आहे. तर चला तिकडे गेल्यावर बघूया.
बामणघळची सुद्धा व्हिडिओ बनवले, पण ती सेपरेट अपलोड केले, तर ती सुद्धा बघा, ह्याच्यानंतर अपलोड केली आहे. बामणघळजवळील मंदिरातून व्ह्यू.
आपण हे बघायला आलोय. आईच्या गावात मी इकडून तिकडे उडी पण मारू शकतो ना यार साई. ए इथून जाऊ का मग डायरेक्ट उडी मारून? अरे नाही येऊ शकतो ना इथं. अरे हे काय सिम्पल आहे यार, काय त्या मंदिरात एक जोडपं बसलं होतं, तर हे मला सांगतायत, पारस मला सांगतात त्यांना घे, त्यांना घे, त्यांना घे.